नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागामध्ये आता छान ट्विस्ट आलेला आहे. तर आता अर्जुन म्हणत असतो की साक्षी तर बोलायला तयार नसते, मग आता प्रियालाच आपल्याला बळीचा बकरा बनवावा लागेल अशी आता डोक्यात अर्जुनच्या आयडिया असते. तेव्हा आता अर्जुन म्हणतो, मिलॉर्ड मला प्रिया मधुकरला बॉक्समध्ये बोलवायचं आहे असं म्हणून आता प्रिया उठते आणि त्या बॉक्समध्ये जात येते. तेव्हा आता हे पाहून तर सगळं प्रियाची तर बोलतेच बंद होऊन जाते, ती खूप घाबरत असते. तेव्हा आता अर्जुन मुद्दाम प्रियावर खुनाचा आरोप घेत असतो. मिलॉर्ड, प्रिया मधुकर यांनी विलासला मारलं नाही आहे तर विलासचा खून केला आहे. आता हे ऐकून तर प्रियाच्या तळपायाची आग मस्तकात जाते. तेव्हा आता दामिनी म्हणते, मिलॉर्ड हे काय चाललं आहे, हे कुठल्या कुठे गोष्टी चालू आहे. तेव्हा आता मिलॉर्ड म्हणतात, जज साहेब म्हणतात की हे बघा दामिनी देशमुख देशमुख तुम्ही जरा शांत व्हा, आधी अर्जुन सुभेदारला काय बोलायचं आहे ते बोलून घेऊ द्या आणि मग तुम्ही बोला, त्यांचं बोलणं आधी पूर्ण तर होऊ द्या असं म्हणून आता जज साहेब दामिनी देशमुखला खाली बसवतात. तेव्हा आता अर्जुन म्हणतो परत, प्रिया मधुकरने विलासला तर मारलंच पण मधुभाऊंना सुद्धा मारण्याचा प्रयत्न केलेला होता. विलासचं पिस्तूल तुझ्या हातात होतं, तू गोळी झाडली विलासवर, मारलेस प्रिया, तू खून केलाय प्रिया, तुला पैसे हवे होते, या कामाचे तुला जास्तीत जास्त पैसे भेटणार होते म्हणून तूच खून केला आहेस असं आता अर्जुन एकावर एक एकावर एक असे प्रश्न विचारत असतो की प्रिया पूर्ण आता वेडी झालेली असते, तिला काही समजत नसतं कारण तिच्यावर आता अर्जुन आड घालत असतो. पैशांसाठी तू विलासवर गोळी झाडली आहे आणि म्हणूनच तू खून केला आहे. तेव्हा आता प्रिया म्हणते, नाही नाही नाही, मी नाही खून केला आहे विलासचा असं म्हणून ती खूप मोठ्या मोठ्याने खूप मोठ्या मोठ्याने ओरडते. तेव्हा आता रविराजच्या पायाखालची सुद्धा जमीन सरकते, जर रविराजलाही खूप मोठा धक्का बसतो. तर मंडळी आता दोन वर्षापासून केस चालू आहे, तर प्रिया आता कबूल करते की गोळी मी नाही झाडली तर गोळी साक्षीने झाडली आहे. आता हे ऐकून तर सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकते, कारण प्रियाने आता कबूल केलेलं असतं तर साक्षी आणि महिपत तर वेडाच होतो की काय. म्हणजे आता साक्षीचं नाव सगळ्यांसमोर कोर्टात आलेलं आहे. साक्षी आतापर्यंत सगळ्यांना फिरवून फिरवून ही गोष्ट ती गोष्ट अशी करून सगळ्यांना फिरवते आहे, पण आता साक्षीचं सत्य समोर आलेलं आहे. तेव्हा आता अर्जुन म्हणतो, तुम्हाला कसं माहीत की साक्षीने खून केला आहे? तेव्हा आता प्रिया म्हणते, हो मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे साक्षीला खून करताना, साक्षीने गोळी झाडली होती. आता हे उत्तर ऐकून तर महिपतला तर खूप मोठा धक्का बसतो. महिपत म्हणतो, माझ्या पोरीचं करिअर, माझ्या पोरीचं भविष्य काय होणार काय नाही. आता सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर मंडळी आता रविराज आता परत प्रियाला स्वीकारतील का आणि सुभेदार फॅमिलीमध्ये सुद्धा प्रियाला स्वीकारतील का हे आपल्याला येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळेल. कारण आतापर्यंत तन्वी म्हणजे प्रिया खूप खोटं बोलत आलेली असते, तर सुभेदार फॅमिली तिला ॲक्सेप्ट करतील का आता याच्या पुढे हे आपल्याला पाहायला मिळेल. तर आता इथे अर्जुन जिंकलेला असतो, अर्जुनने ही केस जिंकलेली असते आणि आता मधुभाऊची सुटका झालेली असते. पण आता कोर्ट काय निर्णय देईल हे आपल्याला येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळेल. तर मंडळी अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत जातील.